घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
नमस्कार. वसमत विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, निवडणुका येतात जातात, आपण काहीतरी हवापाणी बघून मतदान करतो आणि मग 5 वर्ष पश्चाताप करतो. आताही तसंच घडलं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आपण ज्यांना आमदार म्हणून निवडून दिलं, त्यांनी मागच्या 5 वर्षात काय केलं?
काहीच केला नाही, भेट सुद्धा दिली नाही.
तुम्हाला आम्हाला काही विकास नावाची गोष्ट दिसली का?
आता हे पडलेल्या झाडाचा पाला मोपटायचं मोबाईलचं काम नसतंय. जे आपल्याला काय उगवायचं आपण याच्याकडे पाहायचं.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण जर लक्ष देऊन पाहिलं असेल तर आपल्या लक्षात येईल की एक माणूस कुठल्याही संवैधानिक पदावर नसताना केवळ आणि केवळ तुमच्या आमच्या हितासाठी, वसमत विधानसभा मतदारसंघासाठी विविध विकास कामांचा गाडा घेऊन सातत्याने फिरतो आहे, फिरतो आहे, फिरतो आहे.
ऊन मला गिरान का देवा, अवसचा भराम का देवा.
शाळांचं काम असेल, हळद संशोधन केंद्राचं काम असेल, तुमची आमची रोजची दैनंदिन कामं जी शासकीय कात्रीत अडकलेली असतील, काहीही असेल, पण आपल्याला हा एकमेव माणूस मागच्या 5 वर्षात दिसला आहे अव्याहतपणे काम करताना.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
कोरोना काळात जेव्हा माणूस माणसाजवळ येत नव्हता, घरचा माणूस घरच्या जवळ थांबत नव्हता, आजाराच्या भीतीने सर्वजण दूर होते, तेव्हा एकच माणूस तुमच्या आमच्या मदतीसाठी तुमच्या आमच्या जवळ बसून नियोजन करत होता.
शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला माता भगिनींचे प्रश्न असतील, शहराचे प्रश्न असतील, गावखेड्यांचे प्रश्न असतील, पाणी पुरवठ्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न आहेत. निराधार वृद्ध अबलांचे प्रश्न असतील. एकच माणूस मागच्या 5 वर्षात प्रामाणिकपणे लढताना दिसला आणि तो देव माणूस आहे राजू उर्फ प्रभाकर दत्तराव चापके, म्हणजेच आपले राजू दादा. मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण शेकडो वेळा राजूदादा चापके यांना पाहिलं असेल काम करताना, संवाद साधताना, लोकांच्या मदतीला धावताना. कोण आहेत राजू चापके, तुम्हाला जाणून घ्यायचंय? चला तर मग, राजू उर्फ प्रभाकर दत्तराव चापके यांचा जन्म वसमत येथे 1 जून 1985 रोजी झाला. ज्या घराला राजकीय वारसा नाही किंवा पाठबळ नाही अशा घरात राजूदादा चापके यांचा जन्म झाला. त्यांचं पहिली ते दहावीचं शिक्षण बहिर्जी शिक्षण संस्था वसमत या ठिकाणी झालं. दहावीनंतर शासकीय पॉलिटेक्निक कॉलेज नांदेड येथे त्यांनी सिव्हिल डिप्लोमा पूर्ण केला. सिव्हिल इंजिनियर झाल्यानंतर त्यांनी वडिलांचा व्यवसाय अत्यंत प्रामाणिकपणे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून वाढवला. शेती हा मुख्य व्यवसाय असला तरी तरुणांकडून दुर्लक्षितच, परंतु राजूदादा चापके यांनी या क्षेत्रामध्ये सुद्धा चांगलं काम केलं.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला, झुंजार होनी ललकार आसमानाला.
शेती, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर यांचे प्रश्न समजून घेतले. वडिलांचे धार्मिक आणि सामाजिक कार्य पूर्वापार व्यवसायाच्या माध्यमातून चालूच राहायचे. अडल्या नडल्या माणसाच्या मदतीला धावणे हा त्यांचा स्वभावच बनला होता. हीच जाणीव लोकांनी ठेवली आणि 2017 मध्ये वसमत येथे वास्तव्यास असताना सुद्धा एरंडेश्वर सर्कलमधील लोकांनी जिल्हा परिषद निवडणूक लढविण्यासाठी आग्रह धरला. एवढ्यावरच न थांबता एरंडेश्वर सर्कलवासियांनी मोठ्या मताधिक्याने म्हणजेच 2000 मतांच्या आघाडीने या निवडणुकीत राजूदादा चापके यांना विजय दिला. निवडून आल्यानंतर शिक्षण, संवाद आणि सामर्थ्य या बळावर विकासाचा पूर्ण प्रयत्न केला. गावागावांमध्ये मजबूत अंतर्गत रस्त्यांची बांधणी केली.
आमच्या आशेगावसाठी आदरणीय राजूदादा चापके यांच्या माध्यमातून आशेगावसाठी 70 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे आणि या कामासाठी दिला की 30 लाख रुपयासाठी फेवर ब्लॉक, 10 लाख रुपये शाळा दुरुस्तीसाठी, 10 लाख रुपये जैन मंदिरचं पाणी फिल्टरसाठी आणि 20 लाख रुपये विद्युतीकरणासाठी.
राजूभैया चापके यांच्याकडे जर आपण काही मागणी करायला गेलो तर ते कधीही नाही म्हणणारे माणसं नाहीत. ते आत्तापर्यंत प्रत्येक गावचा कोणीही व्यक्ती जाऊ द्या, ते त्याची माघार नसतीच.
आणि त्यांनी स्वखर्चामधून दादानी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी 1 लाख रुपये निधी दिला आहे.
स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा होण्यासाठी वॉटर फिल्टर गावोगावी बसविण्याचं काम केलं.
गिरगाव येथे गेल्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये राजूदादा चापके जे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या पाठपुराव्यामुळे DPDC म्हणजे जिल्हा वार्षिक नियोजनमधून आमच्या गावामध्ये 4 कोटी रुपयाची कामं झालेली आहेत. त्यामध्ये खोडकेश्वर महादेव मंदिर येथे 10 लक्ष रुपयाचा CC रस्ता असेल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये 77 लक्ष रुपयाच्या 7 वर्गखोल्या असतील, 20 लक्ष रुपयाचं विद्युतीकरण आणि पेवर ब्लॉक असेल, खालच्या निळकंठेश्वर महादेव मंदिरापाशी गठ्ठूचं काम असेल, त्याच्यानंतर दुसऱ्या महादेव मंदिरापाशी पाणीपुरवठा असेल, फिल्टरेशन असेल, अशा विविध विकास कामामधून कुठल्याही पदावर नसताना माननीय राजूदादा चापके यांनी 4 कोटी रुपयाची विकास कामं केलेली आहेत.
राजूदादा चापके हे एक सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे आहेत. जामा मस्जिद येथे त्यांनी सोलरवर पाण्याची सुविधा करून दिलेली आहे. तसेच दलित वस्तीमध्ये त्यांनी 4 लक्ष रुपयाचा फ्लेवर बॉक्स आणि CC रस्ता हे पण दिलेला आहे. असं राजूदादा चापके हे कोण्या धर्माचा जातभेद करीत नाहीत, सर्वांना सोबत घेऊन चालतात. त्याच्यामुळे त्यांनी सर्वांकडे लक्ष देऊन काम केलेलं आहे.
गावोगावी भेडसावणारी एक समस्या आहे स्मशानभूमी. स्मशानभूमीच्या बांधकामासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला. प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची कामे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडून मार्गी लावून ती कामे करून घेतली. आज मजबूत आणि दर्जेदार रस्त्यांमुळे प्रवासी आणि शेतकरी यांना वाहतूक करणे सुखाचे झाले आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून 50 कोटी रुपयांचा निधी मतदारसंघासाठी खेचून आणला. त्यात प्रामुख्याने गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी सुविधा देण्याचे काम राजूदादा चापके यांनी केले आहे. वसमत तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा हा अतिशय चिंतेचा आणि नाजूक विषय बनला होता. राजूदादा चापके यांनी हा विषय लक्षात घेतला. राजूदादा चापके यांनी या विषयाकडे तेवढ्याच गंभीरतेनं पाहिलं.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते पिईन नक्कीच तो गुरगुरेल याची जाणीव राजूदादा चापके यांना आहे, कारण ते उच्च विद्या विभूषित आहेत.
जिंकून घे दाही दिशा, गर्जना कर यशाची, फिकीर तुला कशाची रे, ही यात्रा संघर्षाची.
शाळेला मजबूत दर्जेदार वर्गखोल्या नसतील तर विद्यार्थी बसणार कुठे आणि शिकणार कुठे, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये होती. वसमत विधानसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या गावांमध्ये 140 वर्गखोल्यांचे बांधकाम पूर्ण करून राजूदादा चापके यांनी एक विक्रम केला आहे.
इथे आधी पूर्वीची जी स्थिती होती ती फार बिकट होती. पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना बसता येत नव्हते, आमच्या डेस्कवर बसता येत नव्हतं. ते पत्र जे होते समजे गळत होते पावसाळ्यामध्ये. आम्ही अक्षरशः कित्येक वेळा त्याच्यावर ताडपत्री आणून टाकली, चवाळे आणून टाकली. आम्ही आमच्या इथली गुणवत्ता ही विद्यार्थी भरपूर अशी हुशार, आमची शाळा ही राज्यामध्ये गाजलेली आहे.
विद्यार्थी जास्त आणि वर्गखोल्या कमी होत्या आणि वर्गखोल्या कमी असून बी त्या वर्गखोल्या पूर्ण गळत होत्या.
नंतर अडचणी असल्यामुळे दादाकडे आम्ही मागणी केली सर्व गावकऱ्यांनी की बापा आम्हाला आमच्या शाळेची अशी अशी दशा आहे, त्यानं तुम्ही आम्हाला शाळा वर्गखोल्या द्याव्यात.
पण राजूदादा चापके यांनी त्यांना आम्ही एक वेळेस आमच्या गावात पलीकडल्या शाळेमध्ये आलते ते, त्यांना आम्ही ही परिस्थिती दाखवली, त्यांना अक्षरशः दाखवली, त्यांनी बघितली, त्यांच्या लक्षात आलं. त्यांना आम्ही एक दोन वेळेस म्हणलो, दादा आमचा हा शब्द आम्हाला ह्या विद्यार्थ्यासाठी काहीतरी द्या तुम्ही. त्यांनी हा आमच्या हाकेला त्यांनी आमची हाक ऐकली आणि त्यांनी आमच्यासाठी जवळपास 8 ते 10 8 खोल्या मंजूर करून दिल्या. कोठे त्यांना कोणतं पद नसताना, त्यांना तालुका अध्यक्षच आहेत फक्त ते शिवसेना, दुसरं कोणतं त्यांना पद नाही, तरी त्यांनी आम्हाला 8 खोल्या अशा सुंदर अशा 8 खोल्या दिलेल्या आहेत.
शिक्षण ही मूलभूत गरज आहे. शिक्षणामुळे माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल होतो आणि हे शिक्षण घेताना ग्रामीण भागातील कोणत्याही विद्यार्थ्याला अडचण निर्माण होऊ नये ही भावना त्यांनी आपल्या कामातून व्यक्त केली आहे. आज गावागावामधील नागरिक राजूदादा चापके यांचे धन्यवाद व्यक्त करत आहेत.
राजूदादा चापके हे वसमत तालुक्याचे तालुका प्रमुख आहेत. त्यांचं काम हे सर्वोत्कृष्ट आहे पूर्ण वसमत तालुक्यामध्ये किंवा आमच्या गावामध्ये पण असो किंवा सर्कलमध्ये पण असो. आता जेणेकरून आमच्या गावामध्ये धरा त्यांनी 8 वर्ग खोल्याचे काम दिलेले आहे. गावामध्ये अहिल्यादेवी होळकर सभागृह दिलेलं आहे. असे त्यांनी खूप गावामध्ये काम केलेले आहे.
वसमत आणि परिसरामध्ये हळदीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते, पण त्याला मिळणारी बाजारपेठ, त्याला मिळणारा भाव हा अतिशय चिंतेचा विषय. हळदीच्या वेगवेगळ्या जाती आणि त्यातून उत्पादन वाढ होण्यासाठी त्यावर संशोधन होणं ही सुद्धा काळाची गरज होती.
हिंगोली जिल्ह्यात वसमत इथे देशातलं पहिलं हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार असून या केंद्रासाठी 800 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. 3 वर्षात या केंद्राचं काम पूर्ण होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला पणन मंत्री अब्दुल सत्तार, बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष हेमंत पाटील आणि इतर अधिकारी उपस्थित होते.
यातून शेतकऱ्यांचं हित होणार हा भाव मनी धरून माननीय खासदार हेमंत पाटील यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहत आणि पाठपुरावा करून माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र वसमत ही संस्था मंजूर करून आणली आणि आता शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडेल यात काहीच शंका राहिली नाही. आणि हे करण्यात राजूदादा चापके यांचा सिंहाचा वाटा आहे हे विसरून चालणार नाही. सिंचनाची समस्या ही शेतीच्या भाग्यातली सगळ्यात मोठी अडचण आहे. पूर्णा नदीवरील उच्च पातळी बंधारे जे की पोटा, जोडपरळी, पिंपळगाव कुटे या तीनही बंधाऱ्यांच्या 20 वर्षांपासून प्रलंबित प्रश्नाला अर्थात माननीय खासदार हेमंत पाटील आणि आमदार संतोषजी बांगर यांच्याकडे पाठपुरावा करत माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडून पाणी उपलब्धता प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊन बंधाऱ्यांच्या मंजुरी आणि निविदेचा मार्ग मोकळा केला आणि सदर तिन्ही बंधाऱ्यांच्या कामाच्या वर्क ऑर्डर सुद्धा झाल्या आहेत.
हे जे बंधारा होतं आहे, आता माझं वय 33 वर्ष आहे, तर 20 वर्षापासून आम्ही ऐकत आलेलो आहेत की बंधारा होणार आहे, बंधारा होणार आहे. तर आतापर्यंत नुसतं आश्वासनच होते. तर ह्यावेळेस आता राजूदादा चापके यांनी खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या प्रयत्नातून हे बंधारा हे इथं उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आता या बंधाऱ्यामुळं या 25 जवळपास किडे आहेत, 25, तर 25 गावांना सुद्धा या बंधाऱ्यामुळं फायदा होणार आहे, कारण की सगळं शेती जे आहे सिंचनाखाली येणार आहे.
केवळ शेतकरी, शेती आणि सामान्य नागरिक यांच्या हितासाठी राजूदादा चापके यांचं योगदान खूप मोलाचं आहे. वसमत तालुक्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना आर्थिक मदत करत बी बियाणे वाटप, विधवांना शिलाई मशीन वाटप हे करून तात्पुरती मदत करण्यास राजूदादा चापके विसरले नाहीत. सुखाचे दिवस सगळेच साजरे करतात, पण दुःखात साथ देणारा, दुःख वाटून घेणारा हा वाघ नेहमी लक्षात राहतो.
मधल्या काळात गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर अशा लोकांची घरे जळाली, त्यांचे संसार उघड्यावर पडले. त्यांना जाय मोक्यावर जाऊन मदत करणारे राजूदादा चापके हे एकमेव होते. कोणतंही मोठं संवैधानिक पद हाताशी नसताना राजूदादा चापके यांनी पुढाकार घेण्यात कुठेही कुचराई केली नाही. शेतकऱ्यांसाठी शेतीतला ट्रान्सफॉर्मर, विद्युत डीपी हे एक वरदान असते, परंतु जर ही डीपी फेल झाली तर मात्र त्यासाठी खूप मेहनत करावी लागते. काही लोक या संधीचा फायदा घेऊन शेतकऱ्यांना दिवसा ढवळ्या लुबाडतात, परंतु ही लुबाडणूक राजूदादा चापके यांनी बंद करून जागेवर डीपी मिळेल याची व्यवस्था उभी केली आणि शेतकरी लुटला जाणार नाही याची दक्षता घेतली. वसमत मतदारसंघात आतापर्यंत त्यांनी जवळपास 900 डीपी उपलब्ध करून दिले आहेत.
चांगले त्यानं एका शब्दात काल डिपू दिला पोरायला.
बर.
त्यानं फोन लावला आमच्या नातानं, बरं का, गेले की गाडी लगेच डिपूच आणला.
हां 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 हां.
उजेड झाला तो अंधारच होता.
तुम्ही पाहिलं नाही त्यांना अजून?
नाही पाहिलं.
कोरोना काळात रुग्णांना रेमडेसिवीर इंजेक्शनचा पुरवठा म्हणजे जीवनदान देण्यासारखे होते. राजूदादा चापके यांनी या रेमडेसिवीर इंजेक्शनसाठी लोकांना धावपळ करताना पाहिलं, बेभाव पैसे देताना पाहिलं. ही लूट त्यांना अस्वस्थ करू लागली आणि त्यांनी या इंजेक्शनचा पुरवठा वेळेवर आणि सुरळीत होईल याची दक्षता घेऊन रेमडेसिवीर इंजेक्शन कोरोनाग्रस्त रुग्णांना मिळेल याची काळजी घेतली. एवढंच नाही तर त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन रुग्णांच्या भेटी घेऊन त्यांचे हाल हवाल जाणून घेतले आणि त्यांना हवी ती मदत कोरोना काळात केली. हॉस्पिटलला सॅनिटायझर, मास्क, हँडवॉश याचा मोठ्या प्रमाणावर पुरवठा केला. आपला नेता संवेदनशील असला की जनतेची लूट होत नाही याचाच प्रत्यय राजूदादा चापके यांच्या वागणुकीतून मिळतो. वसमत विधानसभा मतदारसंघात वर्ष 2023 आणि वर्ष 2024 मध्ये महापुराने गावागावात थैमान घातले. त्यावेळी प्रत्येक ठिकाणी समस्या उभ्या होत्या, लोक हवालदिल झाले होते, मदतीसाठी याचना करीत होते. अशा वेळी प्रत्येक ठिकाणी जाऊन राजूदादा चापके यांनी अन्नधान्याचे किट वाटप करून मदत केली, नागरिकांची योग्य विचारपूस केली आणि त्यांना नेमकी मदत मिळेल यावर लक्ष ठेवलं. वसमत शहरात 2023 मध्ये बडा तलाव फुटल्याने संपूर्ण परिसरातील घरांमध्ये पाणी शिरलं, संसार उघड्यावर पडले. त्याच वेळेस प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि सर्व टीम सोबत पाहणी करून स्वतः अन्नधान्याचे किट वाटप केले आणि गरजू लोकांना मदत केली.
तीर्थक्षेत्र मन्मथ स्वामी कपिलधारा येथे सर्व भक्तांना दर्शनासाठी वाहन व्यवस्था करण्यात राजूदादा चापके यांनी घेतलेला पुढाकार लक्षणीय होता. बाराशिव हनुमान मंदिरासमोरील सभागृहासाठी पायाभरणीपासून ते छतापर्यंत बांधकामासाठी लागणारी खडी त्यांनी उपलब्ध करून दिली. आंबा तालुका वसमत येथील मारुती मंदिराच्या सभागृहासाठी लागणारी खडी त्यांनी उपलब्ध करून दिली. संत रविदास महाराज मंदिर बाराशिव येथील बांधकामाला लागणारी संपूर्ण खडी देण्याचं कामही त्यांनी केलं आहे. रोडगा तालुका वसमत येथील बौद्ध समाजाच्या सभागृहासाठी लागणारी बांधकामाची खडी त्यांनी उपलब्ध करून दिली. दगडपिंपरी तालुका वसमत व याशिवाय अशा असंख्य ठिकाणच्या धार्मिक स्थळांना त्यांनी स्वखर्चातून आर्थिक मदत केलेली आहे.
हे मंदिर साधारणतः एक 250 ते 300 वर्षापूर्वीचं जुनं आहे, कारण मागं दगडी बांधकाम आहे. नंतरचं पुढचं जे काम आहे हे नंतर झालेलं आहे. मी नोकरीमध्ये असताना हे सखारामजी, सुंदरराव, भगवानराव हे सगळे गावकऱ्यांनी ते काम केलेलं आहे.
2021-22ला हेमंत भाऊ इथे आमच्या इथे सप्त्याचा कार्यक्रम होता. त्यावेळेस सप्त्याला भेट दिल्याच्या नंतर त्यांनी हे परिसर पाहिला, तर आम्ही त्यांच्याकडे एक मागणी केली होती की साहेब म्हणलं इथं पाऊस जर आला तर या मंदिरामध्ये माणसाला जेवण्याकरता आणि उभं राहण्यासुद्धा जागा नाही आणि आम्ही लोकवाट्यातून खालचं काही काम करू शकतो, वरी जर तुम्ही आम्हाला निधी दिला तर आम्हाला सभा मंडप बांधता येईल. आणि त्यामध्ये या सहकार्यामध्ये राजू चापकेने सदर सभामंडपासाठी हेमंत भाऊ पाटील यांना हट्ट्याला द्यावाच लागते अशी विनंती केली. त्यामुळे ह्या 20 लाखाचा फंड आम्हाला हेमंत भाऊ पाटलांनी दिलेला आहे.
वसमत विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी सर्व जाती पंथांच्या धार्मिक स्थळांना आर्थिक मदत करण्याचं काम राजूदादा चापके यांनी केलं आहे.
40 ते 50 वर्षे झाले आम्हाला सभागृह नव्हता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समाज मंदिरासाठी आणि राजूदादा चापके यांच्या भरपूर प्रयत्नामुळे त्यांनी खूप प्रयत्न केले आणि हा सभागृह आम्हाला मंजूर करून दिला.
सभागृहामध्ये त्यांनी एकदम चांगलं काम केलं आमचं. माझ्या आयुष्यात बी नव्हतं की एवढं काम होईल म्हणून, भविष्यात बी मला कळलं नाही गेलं की मग कोवा काम होईल का, मग मी गेल्याच्या माघारीच काम होणार आहे. मात्र ते राजूदादा आम्हाला देवरूपानं भेटले आणि त्याने चांगलं आमच्या समाजाचं काम केलं.
राजूदादा चापके हे वसमत तालुक्याचे तालुका प्रमुख आहेत. त्यांचं काम हे सर्वोत्कृष्ट आहे पूर्ण वसमत तालुक्यामध्ये.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये वसमत वाचनालयाच्या इमारत बांधकामासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि काम पूर्णत्वास नेले. वसमत मतदारसंघातील तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी भेंडेगाव जुनोना रेल्वे स्टेशन दरम्यान ड्राय लॉजिस्टिक पार्कसाठी 250 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे.
जवळपास 240 एकर जमीन संपादित करण्याचं कामही पूर्ण झालं आहे. यामधून येणाऱ्या काळामध्ये जवळपास 5000 तरुण युवकांच्या हाताला काम मिळणार आहे आणि शेतकऱ्यांचा शेतीमाल जसं की हळद, केळी, संत्रा, मोसंबी यासारखी नगदी पिके सुद्धा एक्सपोर्ट करण्यासाठी मोठे केंद्र आपल्या वसमत विधानसभेमध्ये उपलब्ध होणार आहे.
पण ह्या गोष्टी असत असताना राजू चापक्याचं काही नसताना, राजकारणाचं अंग नसताना किंवा राजकारणात कोणती गोष्ट असं हे नसताना निस्वार्थपणे गावोगाव जाऊन का ज्या गावाला शाळा नाही जिथं नवीन पिढी तयार होती, आता आमच्याच गावात शाळेचं फार मोठं काम केलं, समाज मंदिराचं काम केलं. हालाके त्या कामाचा या गोष्टीचा काहीच संबंध नाही. आमदार खासदार करताल कारण ते आमदार खासदार आहेत, पण आमदार खासदार नसताना देखील त्यांनी या गावात किंवा आणखीन बऱ्याच गावामध्ये त्यांनी निधी उपलब्ध करून केला, त्या कोणाच्या काय अडचणी असतात त्या सोडविण्याचा प्रयत्न केला. त्याचं काम चालू आहे.
विकासाची गंगा मतदारसंघात आणायची असेल तर आपला नेता कार्यक्षम, प्रामाणिक आणि सामर्थ्यवान असायला हवा. राजूदादा चापके यांच्या हातात आज कोणतंही संवैधानिक पद नाही, परंतु मागील 5 वर्षातच नाही तर त्याही पूर्वीपासून त्यांनी जनतेचे प्रश्न आपले प्रश्न समजून त्यावर उपाययोजना करून नागरिकांना सर्व बाजूंनी सुविधा देण्याचं काम केलं आहे. प्रसंगी संकट काळात मदत करण्याचं कामही नेटानं केलं आहे. राजकारणामध्ये स्वार्थ साधणाऱ्या माणसाची काहीच कमी नाही, परंतु स्वार्थ बाजूला ठेवून केवळ परमार्थाच्या मार्गावर चालून जनतेच्या सेवेसाठी आपली सर्व शक्ती पणाला लावणारा एक युवा नेता आज आपल्यासमोर खंबीरपणे उद्याच्या उज्ज्वल भविष्याचं स्वप्न पाहत आहे.
मी धामणगावचा रहिवासी. राजदादा चापके मित्रमंडळ यांच्या निधीमधून आमच्या गावात शाळा खोलीचं बांधकाम, डिजिटल शाळा, नंबर 1 फरशी हे सगळं झालं. दवाखान्याचे कामं हे सगळे कामं दादाच्या संपर्कामुळं सगळे नंबर 1 चालू आहेत.
त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये 2015ला ही कॉलनी इकडे नवीन झाली. त्यावेळेसपासून या रस्त्याची मागणी होती. सहज राजूदादा चापके आम्हाला भेटले. त्यांना सहज चालता चालता म्हणलं की बा दादा मग अशी अशी आमची आहे, तर एक रस्ता आम्हाला, तर ते म्हणले करून टाकू. त्यानंतर 15व्या दिवसाला त्यांचा कॉल आला की तुम्हाला रस्ता मंजूर झाला, तुम्ही होऊन जाईल ते. तर त्याच्यानंतर लगेच एका महिन्यामध्ये रस्ता कंप्लीट झाला आमचा. आणि आज आता इकडले लोक सगळे खुश आहेत.
एक योग्य निर्णय आणि आपलं एक मत वसमत विधानसभा मतदारसंघाचं भाग्य बदलू शकतो. एक योग्य व्यक्ती या वसमत मतदारसंघाला पुढे नेऊ शकतो आणि राजूदादा चापके हे मागील 5 वर्षात कुठेही कमी पडलेले नाहीत.
वसमत मतदारसंघाच्या विकासाचं स्वप्न प्रत्यक्षात साकारायचं असेल तर राजूदादा चापके यांना निवडून देणं ही काळाची गरज आहे.